महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खुशखबर खुशखबर, अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस, आशा वर्कर, गटप्रवर्तकासाठी आली आहे मोठी खुशखबर. पंधरा वित्त आयोगाकडून मिळणार मोठे गिफ्ट. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी आशा कार्यकर्ती झाल्या डिजिटल. वित्त आयोगाच्या निधीतून मिळाले नऊ मोबाईल संच, करणार ऑनलाईन काम. लोहगाव लोहगाव ग्रामपंचायतीतर्फे अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना बालक पोषण आहार, आरोग्य तपासणी, जन्ममृत्यू नोंदणी, कुटुंब सर्वेक्षणाचे ऑनलाईन कामकाज करण्यासाठी पंधरा वित्त आयोगाच्या निधीतून नऊ मोबाईल संच वाटप करण्यात आले. आरोग्यसेवा, वैदिक शैक्षणिक योजनेचे ऑफलाईन कामकाज करणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आता थेट ऑनलाईन कामकाज करण्यासाठी गेल्या महिन्यात ग्रामपंचायतीच्या सरपंच वर्षा इथापे, उपसरपंच राधिका जगताप, ग्रामविकास अधिकारी सुहास पाटील, ग्रामपंचायत सदस्यांनी पंधरा वित्त आयोगाच्या निधीतून जवळपास दीड लाखाचे ऑनलाईन मोबाईल देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त पदाधिकारी गणेश इथापे, दिलीप जगताप, अर्जुन शिंदे, राजेंद्र कदम, लक्ष्मण भागवत आदीच्या हस्ते अंगणवाडी कार्यकर्ती सुमनबाई वाघ, शीतल म्हस्के, ज्योती डांगे, शारदा कडवे, आशा कार्यकर्ती गोपिका बोर्डे, कविता कदम, रेखा शिंदे, रोहिणी मुसळे, इस्लाम शेख यांना मोबाईल संच देण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुहास पाटील, अरुण इथापे, डाटा ऑपरेटर गणेश चव्हाण, इस्लाम शेख व कृष्णा मतकर आदी उपस्थित होते. धन्यवाद. आपण.